शिंदे गटाला आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना सर्वात मोठा झटका. दोन बडे नेते मातोश्रीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन जाहीर प्रवेश करणार शिवसेनेत. बीएमसीच्या अगोदर हे इनकमिंग होत असताना भाजपाला मात्र मोठा धक्का बसलेला दिसत आहे. निवडणुकांची सर्व तयारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलेली असताना हे दोन कोण बडे नेते आहेत ते आपण सविस्तर या बातमीपत्रात बघूया. बातमीपत्रात सुरुवात करू. वक्फवरील नेमणूक आणि मालमत्तांमध्ये हस्तक्षेप करू नका, कायद्यातील वादग्रस्त तरतुदीबाबत सात दिवसात खुलासा करा, सुप्रीम कोर्टाचा केंद्र सरकारला आदेश. नरेंद्र मोदींना मोठा झटका. पहिलीपासून हिंदीच्या सक्तीला विरोध. शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षण संस्थांकडून हिंदीपेक्षा मराठी भाषेच्या प्रचाराची गरज. तर महाराष्ट्रात हिंदीची गरज कशाला? जर हिंदी इकडे आणली तर इतर राज्यात मराठी पण न्या. हक्काच्या पाण्यासाठी शिवसेनेचा पालिकेला मोठा देहधक्का. वांद्रे, जोगेश्वरी, अंधेरी, मानखुर्द, मुलुंड, विक्रोळी, भायखळा, कुलाब्यात शिवसेनेची तुफान गर्दी आणि प्रत्येक वार्ड ऑफिसवर काढला मोठा मोर्चा. मिंधे पुन्हा दऱ्याखोऱ्यात, उपमुख्यमंत्र्यांची नाराजी उफाळली. एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा निधी वाटप, पालकमंत्री पदाचा वाद आणि वित्त खात्यांकडून निधी न मिळणे यामुळे त्यांच्या मूळ गावी दरे येथे जाऊन बसले आहेत. कोकाटेंचे बदल्यांचे अधिकार फडणवीसांनी काढले. राष्ट्रवादी अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का. तर कृषी खात्यातील मनमानीला चाप बसणार, तर इतर इतर बदल्यांवरही मुख्यमंत्र्यांची करडी नजर असणार आहे. फडणवीसांसह सहा सत्ताधारी आमदारांना कोर्टाचे समन्स. विधानसभा निवडणुकीतील गौडबंगाल महायुतीला भोवणार, तर व्हीव्हीपॅटची मोजणी केलीच नाही असा आरोपसुद्धा विरोधकांनी केला. ग्रँड हयातमधील रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय कामगार सेनेच्या वतीने मोठं आयोजन. हॉटेलमधील दोनशे पन्नास कर्मचाऱ्यांनी घेतला सहभाग. तर सामाजिक कार्यासाठी शिवसेना नेहमीच पुढे. दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार. गझल गायक भीमराव पांचाळे गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. अनुपम खेर यांना राज कपूर जीवन गौरव पुरस्कार. घाटकोपरमध्ये मांसाहारावरून मराठी गुजराती वाद. घाटकोपरमधील एका सोसायटीमध्ये मांसाहारावरून मराठी गुजराती वाद झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये गुजराती कुटुंबियांनी मराठी कुटुंबियाला टीका केल्याची दिसत आहे. सांगली जिल्ह्यातून द्राक्षाची निर्यात घटली. सतरा हजार टनांची निर्यात. उत्पादकता कमी, अतिपावसाचा फटका, तर दर सुद्धा कमीच असल्याने जे द्राक्ष बागायतदार आहेत त्यांना चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
केळीची कमी दरात खरेदी सुसाट, बाजार समित्यांकडून कारवाई होत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार. तर बाजार समित्यांचा डोळा फक्त कर वसुलीवर आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसहित बागायतदारांना फटका बसलेला आहे. कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क काढा, सीओसीपीसीची केंद्र सरकारला शिफारस. जर कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क काढले तर याचा फायदा कापूस उत्पादकांना नक्कीच होईल. इथेनॉलचे मिश्रण तीस टक्क्यांपर्यंत वाढवण्याच्या केंद्राच्या हालचाली, वीस टक्क्यांचे अपेक्षित उद्दिष्ट लवकर गाठल्याने चाचपणी. तर केंद्राने तीस टक्के प्रमाण ठरवले असताना मिश्रणासाठी तेवढ्या प्रमाणात इथेनॉल उपलब्ध करावे. एकवीस जिल्ह्यांमध्ये होणार बा पासष्ट बाजार समित्या नव्याने स्थापनेस राज्य शासनाची मंजुरी. एक्क्याण्णव बाजार समित्या तोट्यात तर एक्केचाळीस बंद करण्याचा सुद्धा प्रस्ताव दिला. एन सी एफ कांदा खरेदीच्या निवेदित जाचक निकषांची आडकाठी, खरेदी धोरणाविरोधात संताप, शेतकऱ्यांच्या संस्थांसाठी अडचणी. तर या जाचक अटी या रद्द करण्याची सुद्धा केली मागणी. कर्जतमधील चार विद्यार्थिनींचा स्कूल बसमध्ये लैंगिक छळ प्रकरण दडपण्यासाठी मिंधेंचा मोठा दबाव, पोलिसांनी सहा तास तक्रार घेतलीच नाही. सेंट जोसेफ शाळेची स्कूल व्हॅन घेतली ताब्यात, तर प्रकरण मिटवण्याची तयारी का? हिंदी हिंदी सक्तीच्या विरोधात शिक्षक संघटनाही मैदानात, निर्णय मागे घेण्याची मागणी, मंत्री उदय सामंत यांना पाठवले पत्र. तर यावर लवकर निर्णय घेऊ असंही मराठी भाषा मंत्री आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितले. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, गरजला बाळासाहेबांचा ए आय आवाज. हुबेहूब शैलीमुळे नाशिक येथे जिल्हा शिबिर मेळाव्यात बहरावून गेले शिवसैनिक. तर मी तुमच्यासोबतच आहे, कुठेही गेलो नाही, बाळासाहेबांनी भाषणात सांगितलं. ठाण्यातील तेराशे झाडांवर कुऱ्हाड चालवण्याचा विकासकांचा डाव, वृक्षांचे वय लपवल्याचे वन विभागाच्या पाहणीत उघड. वृक्ष प्राधिकरणाच्या निर्णयाकडे लागलं लक्ष, तर वन विभागाने घेतले होते यासाठी मोठे आक्षेप. हिंदीकरण होऊ देणार नाही, संघर्ष अटळ आहे, राज ठाकरे यांचा सरकारला इशारा. तर महाराष्ट्रातच हिंदीची जबरदस्ती का? महाराष्ट्राची अधिकृत भाषा ही मराठी असताना हिंदीची हे हिंदी आमच्यावर लादू नका, असं राज ठाकरे यांनी सांगितलं. छत्तीस विधानसभासाठी मुंबईत भाजपचे एकशे आठ मंडल अध्यक्ष, कोर कमिटीच्या बैठकीत झालं शिक्कामोर्तब. तर विधानसभा निवडणुकीनंतर आता पालिका निवडणुकीसाठी भाजपा सज्ज झालेली दिसत आहे. तर शेतकरी बांधवांनो आणि राजकीय मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा ताज्या घडामोडी. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.